नमस्कार, मी Rahul Kulkarni. NDTV मध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. श्री मनोज जरांगे पाटील यांची सारसबाग इथे त्या प्रांगणामध्ये होत असलेली जी सभा आहे ती अजून सुरूच आहे आणि तरी सुद्धा आपण त्याची तातडीनं दखल घेतोय, कारण ही घटना आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भातला जो हॅशटॅग आज एक्सवरती म्हणजे पूर्वीच्या ट्विटरवरती ट्रेंड करण्यात आला होता तो आज भारतामध्ये 6व्या क्रमांकाला आहे. आणि म्हणून ह्या सभेला झालेली जी गर्दी आहे त्याचे काही आकडे असतील, कुणी 1 लाख म्हणतंय, कुणी 12 लाख म्हणतंय, कुणी 15 लाख म्हणतंय, पण इमॅजिन करा की पुण्यासारख्या शहरामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या वर्षभराच्या आंदोलनामध्ये सातत्यानं वेगवेगळ्या घटनाक्रमानंतर सुद्धा अशी गर्दी होते, याचा अर्थ खूप मोठा आहे. आणि म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्या आजच्या पुण्यातल्या त्यांच्या एकूणच कार्यक्रमाला जो प्रतिसाद मिळतो आहे त्याचे अर्थ काय, आणि त्यासोबतच श्री शरद पवार यांची आज ते बार्शीला येत असताना मराठा समाजाच्या आंदोलकांनी जी गाडी अडवली आणि त्यांना काही प्रश्न विचारले की तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा, तर ह्या दोन्ही घटना फार महत्वाच्या आहेत. आधी तर मनोज जरांगे पाटील हे साधारणपणे 1च्या सुमाराला पुण्यात येऊन ते बोलणार होते, पण आता 9:30 वाजलेले आहेत, म्हणजे बघा किती वेळ आहे. त्या वेळेमध्ये सुद्धा लोक प्रतीक्षेत थांबलेत आणि ते थांबले आणि मनोज जरांगे यांच्याबरोबर चालत चालत अपेक्षित अशा सभास्थळाला आले. यातनं बऱ्याच गोष्टी स्पष्ट होत आहेत. मला राजकारणाच्या अनुषंगाने बोलायचं असल्यामुळं, कारण मनोज जरांगे पाटील यांनी पहिल्यांदा आमच्याशी म्हणजे NDTVशी बोलत असताना पहिल्यांदा त्यांचा निवडणूक लढण्याचा प्लॅन महाराष्ट्रासमोर मांडला आणि आम्हाला आनंद आहे की आम्ही खूप खोलून खोलून खोचकपणे त्यांना प्रश्न विचारले, पण त्यांनी आज जी भूमिका घेतलेली आहे की 29 तारखेला मी ठरवेन, पाडण्यामध्ये पण खूप सुख आहे, एक उमेदवार उभा करायचे की पाडायचे याबद्दलचा उहापोह त्या मुलाखतीमध्ये त्यांनी केला. ती मुलाखत तुम्ही जरूर बघा. महत्वाचा मुद्दा काय की मनोज जरांगे पाटील यांनी आता विधानसभा निवडणुकीमध्ये सक्रिय सहभाग होण्याची जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका मराठा समाजाला आवडलेली आहे असं आजच्या गर्दीवरून आपण म्हणू शकतो. कारण आजपर्यंत महाराष्ट्राच्या सामाजिक चळवळीमध्ये आणि शेतकरी संघटनेच्या माध्यमातून सुद्धा राजकारणाचे जे प्रयोग झाले त्यात एकदा का तुम्ही निवडणुकीच्या फडात गेलात की त्यानंतरची भूमिका लोकांना आवडत नाही असं म्हटलं जातं. मनोज जरांगे पाटील यांनी आमच्याशी बोलत असताना आपण अपक्ष उमेदवार उभा करू, मग त्यांच्या संदर्भातल्या 2 दिवसानंतरच्या नव्या काही अटी पण त्यांनी सांगितल्या, त्याही प्रत्येक घडामोडीची आम्ही ज्यावेळेला उहापोह करत होतो त्या प्रत्येक वेळेला मी मनोज जरांगे यांना असा प्रश्न विचारला की अशा पद्धतीनं तुम्ही ज्यावेळेला निवडणुकीच्या फडात येण्याची भूमिका घेता त्यावेळेला देशभराचा इतिहास काही फार चांगला नाही. आणि मनोज जरांगे पाटील यांचं शहाणपण आणि चाणाक्षपणा पण इथेच आहे. ते माझ्या प्रश्नाला दिलेल्या उत्तरामध्ये असं म्हणाले की हे होईल याची जाणीव असल्यामुळंच मी देशभरातल्या चळवळींचा अभ्यास केला. आणि मी वारंवार म्हणतोय की मनोज जरांगे पाटील हे एक सामान्य कार्यकर्ते आहेत आणि त्यांना आपण कसंही खेळू शकतो आणि पॉलिटिकल टर्म्समध्ये वापरू शकतो असं ज्यांना वाटलं होतं ते सपशेल फेल गेलेले आहेत. कारण मनोज जरांगे पाटील यांनी अशा पद्धतीनं राजकीय भूमिका घेण्याच्या अधिकार, मला फार सरप्राईज वाटलं होतं की त्यांचं जे पाचवं आंदोलन आहे त्या पाचव्या आंदोलनामध्ये आता आर नाही तर पारची लढाई होईल आणि कदाचित महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा सामाजिक सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होईल असं वाटलं होतं. पण त्यांनी अचानकपणे ते आंदोलन मागं घेतलं आणि ते थेट निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत अशी त्यांनी भूमिका घेतली. म्हणून त्यांना मी हा प्रश्न पुन्हा पुन्हा विचारला की तुम्हाला निवडणुकीच्या रिंगणामध्ये यायचंय तर त्याचे परिणाम तुम्हाला माहिती आहेत का? आणि म्हणून त्यांचं हे जे उत्तर आहे त्या उत्तराला मी आज पुण्यात झालेल्या गर्दीशी जोडून बघतो की त्यांची ही भूमिका नंतर अनेक माध्यमांनी महाराष्ट्रासमोर मांडली की मनोज जरांगे पाटील हे निवडणूक लढवू इच्छित आहेत आणि ती त्यांची भूमिका किमान पुणे, सातारा, सोलापूर ह्या मर्यादेत पश्चिम महाराष्ट्रातल्या मंडळींनी डोक्यावरती घेतलेली असं मी म्हणतो. न्यूसेन्स व्हॅल्यू निवडणुकीमध्ये फार महत्वाचा असतो. माझ्या मते मनोज जरांगे पाटील यांनी जरी स्वतंत्रपणे पक्ष स्थापन केला आणि ते सत्ताधाऱ्याबरोबरच विरोधकांना जर प्रश्न विचारू लागले तर अनेकांची अडचण होणार आहे, जी घटना आज सोलापूरमध्ये शरद पवार जात असताना घडली. कारण मनोज जरांगे पाटील हे विरोधकांना प्रश्न विचारत नाहीत, ते अनेक वेळेला शरद पवार यांना हवी तशी भूमिका घेतात अशा पद्धतीचा एक आक्षेप त्यांच्यावरती होता. आणि तो अधिक गडद केव्हा झाला, जेव्हा लोकसभा निवडणुकीचे निकाल हाती आले आणि महाविकास आघाडीला त्यांचं काहीही विश्लेषण असलं तरी महाविकास आघाडीला मराठवाड्यातल्या 8 जागेपैकी ज्या जागावरती यश मिळालं त्याच्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा फार मोठा वाटा आहे. सोलापुरातली सोलापूर लोकसभा, माढा लोकसभा मतदारसंघ, अगदी मुंबईपर्यंत ह्या समाजाच्या आंदोलनाचे पडसाद उमटलेले आहेत. आणि म्हणून ज्या वेळेला शरद पवार यांची आज गाडी अडवली गेली ती गाडी पुढच्या राजकारणाचं सूचक असं द्योतक आहे. मनोज जरांगे पाटील हे जसं छगन भुजबळ आणि श्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारतायत तसे टोकदार प्रश्न जर त्यांनी शरद पवार आणि इतर मंडळींना विचारायला सुरुवात केली तर ज्या न्यूसेन्स व्हॅल्यूबद्दल मी बोललो की मनोज जरांगे पाटील यांनी थेट राजकीय पक्षाची स्थापना नाही केली पण ते अपक्ष उमेदवाराला जरी पाठिंबा देत राहिले तरी त्यांचा जो न्यूसेन्स व्हॅल्यू आहे तो दोन्हीही आघाडी आणि युतीला जड जाऊ शकतो. आणि तो जो प्रत्येक विधानसभा निवडणुकीमध्ये म्हणजे ॲटलिस्ट मी 60 ते 70 विधानसभा मतदारसंघ म्हणजे मराठवाड्यातले 46, उत्तर महाराष्ट्रातले, सोलापुरातले काही मतदारसंघ असं गृहीत धरतो की 60 ते 70 विधानसभा मतदारसंघ असे आहेत की तिथे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा न्यूसेन्स व्हॅल्यू हा खूप जास्त असेल. आणि तो आज ज्या पद्धतीनं श्री शरद पवार यांना लोकांनी अडवून तुमची मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातली भूमिका स्पष्ट करा अशी भूमिका घेतली. आठवा, मनोज जरांगे पाटील यांना भेटायला ज्यावेळेला शरद पवार गेले त्यावेळेला त्यांच्या विरोधामध्ये सुद्धा घोषणाबाजी झालेली होती. आणि म्हणून जर आत्ता जसे देवेंद्र फडणवीस आणि छगन भुजबळांना मनोज जरांगे पाटील प्रश्न विचारतायत तसे प्रश्न, कारण 19 पैकी 17 आमदार मुख्यमंत्री महाराष्ट्राचे हे मराठा समाजाचे आहेत. एक मारुतराव कन्नमवार आणि देवेंद्र फडणवीस आणि त्याच्या आधीचे मनोहर जोशी हे अपवाद वगळले तर बाकी सगळे मराठा समाजाचे मुख्यमंत्री आहेत आणि ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे मोठे नेते राहिलेले आहेत. जर या मंडळींचा महत्वाचा कार्यकाळ लक्षात घेऊन जर श्री शरद पवार यांना मनोज जरांगे पाटील आणि काँग्रेस पक्षातल्या नेते मंडळींना प्रश्न विचारायला सुरुवात केली तर मग काय होईल हे आज पुण्यातली गर्दी आणि शरद पवार यांची गाडी अडवण्याचा जो प्रयत्न झाला त्यातनंच उत्तर मिळतं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो की मनोज जरांगे पाटील यांनी जर राजकीय पक्ष स्थापन केला तर त्या पक्षाची त्यांना मांडणी करणं, त्या पक्षाचा प्रचार करणं अपक्ष उमेदवारांचा प्रचार करण्याच्या तुलनेत सोपं आहे. इमॅजिन करा की उत्तर महाराष्ट्रातल्या नगर जिल्ह्यासारख्या मतदारसंघामध्ये तुम्ही ह्या मतदारसंघामधल्या अपक्ष उमेदवाराला समजा कब्बशी चिन्ह मिळालं, इथे त्याचा प्रचार करणार, पुढे तिथे जाऊन तुम्हाला काही ढाल मिळाली तिथे जाऊन तुम्ही प्रचार करणार, आणखी कुठे जाऊन तुम्हाला काही पेन मिळाली, ह्या सगळ्या ठिकाणी अशा पद्धतीने मनोज जरांगे पाटील हे प्रचार करतील तर ते तुलनेनं उपयोगाचं नाही. विशेषतः आज ज्या पद्धतीनं पुण्यात झालेली गर्दी आहे ती दाखवते आहे की मनोज जरांगे पाटील यांची राजकीय भूमिका सुद्धा लोकांना आवडते. ते काय म्हणाले तर आता बस झाली आंदोलनं, आंदोलनं करून काही होत नाही. म्हणजे थोडक्यात त्यांना असं म्हणायचं की माझा जीव जरी गेला तरी मी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याबद्दल कोणी जागा होत नाही. त्यामुळं यांचा जो जीव आहे तो खुर्चीमध्ये आहे आणि ती खुर्चीच आपण एकदा जर हस्तगत केली तर ती हस्तगत केल्यानंतर मग मात्र ह्या मंडळींना आपल्याला म्हणावं तसं वागावं लागेल. अर्थात गंमत असं आहे की सत्तेवरती ते जरी आले तरी कायदेशीर सगळ्या ज्या काही बाबी आहेत त्याचा इतका लवकर उलगडा कसा होईल हे जे विरोधक म्हणतायत त्यात काही अगदीच तथ्य नाही असं नाहीये. इतकं सहज सोपं नाही की ओबीसीतनं आरक्षण देणं, पण तो भाग अलहिदा. आपण त्यातल्या कायदेशीर बाबी, मनोज जरांगे पाटील यांची भूमिका योग्य की अयोग्य याबद्दल बोलत नाही आहोत. आत्ता पुण्यातली गर्दी आणि त्यांची राजकीय भूमिका प्लस शरद पवार यांच्या गाडीला अडवण्याचा प्रयत्न यातनं फक्त आणि फक्त महाराष्ट्राच्या आगामी राजकारणाची दिशा कुठे जाते आहे ते स्पष्ट होत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेल्या राजकीय भूमिकेला जर असंच बळ मिळत राहिलं तर मग मात्र सत्ताधाऱ्यांची जशी कोंडी होईल तशीच कोंडी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेते मंडळीची होईल. आणि माझ्या मते ती सत्ताधारी मंडळीपेक्षा अधिक काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची अडचण करणारी आहे. कारण असेच तिखट प्रश्न त्यांना शरद पवार यांनाही विचारावे लागतील, असेच तिखट प्रश्न त्यांना काँग्रेस पक्षातले सगळे तालेवार नेते जे आहेत त्यांना विचारावे लागतील. आणि ते जसे जसे असे तिखट प्रश्न विचारायला लागतील तसे तसे ह्या प्रश्नांची उत्तरं देणं ह्या नेते मंडळींना जड जाणार आहे. आणि म्हणून ज्या न्यूसेन्स व्हॅल्यूबद्दल मी या आपल्या लाईव्हमधनं अनेक वेळेला बोललोय, तो न्यूसेन्स व्हॅल्यूज महाराष्ट्रामध्ये 1995 साली जसे 40-44 अपक्ष आमदार निवडून आलेले होते आणि ज्यांनी युतीचा सगळ्या कारभाराचा डोलारा आपल्या बाजूने फिरवला, अनेक महत्वाची खाती सुद्धा स्वतःकडे पदरात पाडून घेतली, तशीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये येऊ शकते. मनोज जरांगे पाटील यांच्या न्यूसेन्स व्हॅल्यूमुळे जर त्यांनी अपक्षच आमदारांना उमेदवारांना पाठिंबा द्यायचा ठरवला तर मग मात्र या मंडळींची गोची होऊ शकते. अनेक अनएक्सपेक्टेड निकाल महाराष्ट्रामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. कारण एका लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ असतात, तिथे असलेल्या मताचं प्रमाण तुलनेनं कमी आहे. महाराष्ट्रामध्ये 5-10 हजारच्या फरकाने आमदार विजयी होतात असे बरेच मतदारसंघ आहेत आणि अशा वेळेला मनोज जरांगे पाटील यांची भूमिका अत्यंत महत्वाची ठरते. दुसरी गोष्ट, मनोज जरांगे पाटील यांचं राजकीय शहाणपण काय आहे? त्यांना ओबीसीतल्या काही इतर समाज घटकांनी वेगवेगळे प्रश्न विचारण्याचा आणि काहीच्या मते त्यांना प्रोवोक करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी ते चाणाक्षपणे टाळलं. ते धनगरांच्या बाजूने बोलताना दिसतात, ते लिंगायत समाजाच्या बाजूने बोलतात, मुसलमानांच्या बाजूने बोलताना दिसतात. खरंच अशा पद्धतीचं एक महाराष्ट्रात समीकरण तयार झालं, जसं गुजरातमध्ये एक विशिष्ट असं समीकरण होतं, त्या समीकरणात अनेक वर्ष सत्ता काँग्रेसला मिळत राहिली, तसं जर समीकरण महाराष्ट्रामध्ये तयार झालं आणि जर मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर ॲटलिस्ट काही भाग मागासवर्गीयांचा आणि संपूर्ण भाग मुस्लिम समाज समुदायाचा गेला तर मग मात्र कठीण परिस्थिती होऊ शकते महाराष्ट्रातल्या आत्ताच्या विद्यमान राजकीय प्रवाहांना. आणि त्या प्रवाहामध्ये beneficiary end of the day Manoj Jarange Patil यांच्याबरोबरच सत्ताधारी असलेली विशेषतः भारतीय जनता पार्टीसारखी मंडळी राहू शकतात, कारण त्यांचा ओबीसी मताचा टक्का इंटॅक्ट राहणार आहे, कारण ते तसेच प्रयत्न करताना दिसतात. अडचण होईल ती ह्या सगळ्या राजकीय पक्षातल्या मराठा उमेदवारांची, कारण त्यांच्या नेत्यांना जर मनोज जरांगे पाटील हे प्रश्न विचारायला लागले तर उत्तर काय द्यायचं हे कुणालाच कळणार नाही, कारण सगळ्यांची भूमिका आहे. नाना पटोले यांनी काल असं सांगितलंय की आमच्या सर्वोच्च नेत्याची म्हणजे श्री राहुल गांधी यांची भूमिका अशी आहे की आर्थिक निकषावरती आरक्षण द्यायचं. जर अशा पद्धतीच्या भूमिका ते मांडत असतील आणि जर अशाच पद्धतीनं आपल्याला आरक्षण देणं ओबीसीचं काढून देणं शक्य नाही अशी त्यांच्या भूमिका असतील तर मग मनोज जरांगे पाटील यांच्या सभेला आज झालेली गर्दी हे महाराष्ट्राच्या आगामी विधानसभा निवडणुकीचं बरंचसं चित्र बदलून टाकणारी आहे. ज्यांना असं वाटत होतं की मनोज जरांगे पाटील यांचं हे जे दीर्घकाळ चालत असलेलं आंदोलन आहे त्याला फार काही प्रतिसाद मिळणार नाही, कोणी असं म्हणेल की आज रविवार होता, पुण्यात लोक रिकामी होती, यालाही काही अर्थ नाहीये. जरी लोक घरी बसून असली तरी त्यांचं रस्त्यावरती येणं आणि मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर चालत जाणं, त्याचं आपल्याला अशाच पद्धतीनं विश्लेषण करत राहावं लागणार आहे. मला खात्री आहे की हे विश्लेषण अजून विस्तृतपणे करता येणं शक्य आहे, परंतु आणखी बऱ्याच गोष्टी समोर येणं बाकी आहे. आम्ही जे विश्लेषण करतोय ते तुम्हाला कसं वाटतं ते जरूर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. आमचं पेज फॉलो करायला लागा. मी आणि NDTV सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत, तर या सगळ्या सोशल मीडियाला तुम्ही फॉलो करायला लागा. बऱ्याच जणांना असं वाटतं की ह्या निमित्ताने अशा काही पोस्ट पण येताना दिसत आहेत की महाराष्ट्रामध्ये अराजक निर्माण होईल. माझ्या मते हा संक्रमणाचा काळ आहे, राजकीय संक्रमणाचा पण आणि सामाजिक संक्रमणाचा पण. सामाजिक संक्रमणाच्या काळाबद्दलच्या आमच्या भूमिका मी अनेक वेळेला स्पष्ट केलेल्या आहेत. मला असं वाटतं की ह्याबद्दल अधिक सामोपचारानं बऱ्याच गोष्टी होऊ शकतात. राजकीय संक्रमणाबद्दल तर असं आहे की कोणीच कोणाला 2019च्या नंतर महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये नैतिकता, पक्ष, पक्षनिष्ठा, सर्वपक्षीय काहीही शिल्लक राहिलेली नाही, त्यामुळे त्यात नाही. तुम्ही आम्हाला फॉलो करायला लागा आणि जर तुमच्या काही महत्त्वाच्या सूचना असतील तर त्या जरूर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. थांबूया आपण. Thank you.